नमस्कार मित्रांनो, आशू रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे मशरूमची भाजी. मशरूमची भाजी बनवण्यासाठी मी एक पावभर मशरूम घेतलेले आहे. हे अशा प्रकारे हे मशरूम घेतलेले आहे. ते स्वच्छ धुवून आणि साफ करून घेऊया. साफ करून घेतलेले आहे. आता आपण त्याला चिरून घेऊया. हे अशा प्रकारे आपण याला 2 ते 3 पीस करून अशा प्रकारे मी हे मशरूम चिरून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडीशी हळद घालूया, मिरची पावडर, थोडी धनिया पावडर, थोडा गरम मसाला, 2 चमच दही घालूया. याला आपण आता छानपैकी मिक्स करून घेऊया. यामध्ये मसाला जाऊन बसेल त्यामुळे आपण याच्यामध्ये थोडं थोडं टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. मशरूमची भाजी बनवण्यासाठी मी एक टमाटर घेतलेला आहे, 2 छोटे छोटे कांदे घेतलेले आहे, 2 ते 3 मिरची घेतलेली आहे, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर आपण याची पेस्ट करून घेऊया. चला तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य घेऊया आणि मिक्सरमधून फिरून घेऊया. अशा प्रकारे मी ही पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण मोहरी घालूया. मोहरी छानपैकी तडतडते. आपण आता जिरा घालूया. त्यामध्ये आपण आता तेजपत्ता घेऊया. बारीक चिरलेला कांदा घालूया. आता याला आपण छानपैकी परतून घेऊया.
हे मस्तपैकी परतल्या गेलेला कांदा छानपैकी आपला कांदा लालसर झालेला आहे. आता आपण त्यामध्ये ग्रेव्ही घालूया. त्यामध्ये आपण बनवलेली ग्रेव्ही घेऊया. हिला छानपैकी फ्राय करून घेऊया, मस्त कलर येईपर्यंत. आता आपण मिरची पावडर घेऊया, गरम मसाला, हळद आणि कांदा मसाला, धनिया पावडर. याला आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. हे छानपैकी परतल्या गेलेलं आहे. आता आपण त्यामध्ये हे मशरूम सोडूया. याला छानपैकी मिक्स करून घेऊया, एक जीव झाला पाहिजे. आता आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालूया. पाणी घातल्यानंतर छानपैकी त्याला मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आणि 10 मिनटं आपण झाकण ठेवूया. 10 मिनटं होईपर्यंत छानपैकी त्याला शिजवून घेऊया. झालेले आहे. आपण झाकण काढून बघूया. हे बघा, आपला मशरूम मसाला छानपैकी झालेला आहे. एकदम छानपैकी कलर आलेला आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर घालूया. आपण बघू शकता मशरूम मसाला छानपैकी झालेला आहे. नक्की शेअर करा आणि कमेंट करा.